बिंदास बोला, चुकलं तर परत रिपीट करतो.
येस.
तसं
रोल.
बोला.
जय महाराष्ट्र. मी प्रियंका परांडे, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य तथा युवती Solapur लोकसभा तथा माढा लोकसभा अध्यक्ष. आज आपण Solapurमध्ये दिनांक 30 जून 2025 रोजी सोमवारी अचिव्हर्स हॉल, पोलीस हेडक्वार्टर्सच्या समोर येथे आपण विद्यार्थ्यांसाठी युवा मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तसेच त्या पद्धतीने विद्यार्थी गुणगौरव समारंभ, ज्या विद्यार्थ्यांनी 10वी, 12वी तसेच अनेक इतर क्षेत्रामध्ये नामांकन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण गुणगौरव इथे करत आहोत. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आहेत नुकतेच आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश झालेले माजी गृहराज्यमंत्री सीतारामजी म्हेत्रे साहेब, तसेच युवा सेनेचे सचिव किरणजी साळी या दोघांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केला आहे. त्याच पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता विक्रमसिंह मगर सर आणि संतोषजी बोर्डे सर हे असे दोन नामांकित प्राध्यापक आपण इथे मार्गदर्शन करण्याकरता त्यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचं मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यांनी त्यांच्या पुढील वाटचालीमध्ये कोणत्या वॅकेशनमध्ये त्यांनी कोणत्या पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे, कोणती साईट त्यांनी चॉईस करायला पाहिजे, तसेच त्यांना योग्य दिशा मिळाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी कोणत्या पद्धतीने जायला पाहिजे, या सर्व मार्गदर्शनासाठी आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने बरेच विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण संपल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षांना सामोरे जायचं असतं, तर स्पर्धा परीक्षा देत असताना किंवा त्याची तयारी करत असताना कोणत्या पद्धतीने शालेय शिक्षण घेत असताना कोणत्या पद्धतीने कोणत्या अभ्यासक्रमावरती भर द्यावा याचं देखील आपल्याला इथे मार्गदर्शन मिळणार आहे. तरी आज जवळपास आपली 28 जून तारीख आहे. बऱ्याच महाविद्यालयांचे ॲडमिशन्स कॉलेजचे झालेले आहेत. तरी देखील जे विद्यार्थी ॲडमिशनपासून वंचित आहेत किंवा कुठेतरी प्रक्रियेमध्ये थांबले गेलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना आपण खास करून आवाहन करतो आहे की त्या विद्यार्थ्यांनी आणि त्या पालकांनी जास्तीत जास्त उपस्थितीमध्ये येथे उपस्थित राहावं. कारण आपल्या या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल असेल, कॉम्प्युटर सायन्स असतील, BCom असेल, कॉमर्स साईट असेल किंवा बिझनेस MBA college असतील, लॉ कॉलेज असतील, बँक रिलेटेड काही कोर्सेस असतील, त्याच पद्धतीने शिक्षण घेत असताना जो लागणारा अधिकचा खर्च आहे, तर त्याच्यावरती एक सोल्युशन म्हणून एज्युकेशन लोनबद्दल माहिती देण्यासाठी सुद्धा आपण येथे काही मंडळींना आपण येथे इन्व्हाइट केलेलं आहे. तर विविध क्षेत्रातील कॉलेजचे मंडळी आपल्या इथे इन्व्हाइट होत आहेत आणि ते तुम्हाला सर्वच प्रकारच्या विद्यार्थ्यांना माहिती देतील, त्यांचे कॉलेज कशा पद्धतीने चांगले आहेत आणि त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्याकरता तुम्हाला कशा पद्धतीने त्यांच्याकडून सहाय्य होईल याची देखील तुम्हाला माहिती होणार आहे. तर माझी युवा सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
किती तारखेला आहे आणि ठिकाण सांगा.
30 तारखेला, 30 जून 2025 रोजी ॲचिवर्स हॉल, पोलीस हेडक्वार्टर्सच्या समोर.
टायमिंग?
टायमिंग आहे 12 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.